Good afternoon विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका आणि अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा परीक्षेचा नेमका अभ्यासक्रम कोणता आहे, या दोन्हीमध्ये नेमका फरक काय आहे, कोणते विषय कमी आहेत आणि ज्या कोणत्या पदाकरिता जास्त आहेत, मार्कचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, कोणता विषय किती मार्कला असणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, कोणत्या पदाची जाहिरात आलेली आहे, कोणत्या विभागाकरिता, त्याचा क्रायटेरिया काय राहणार आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणार आहे, वयोमर्यादा काय राहणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर मेगा ऑफर चालू आहे डबल अकॅडमी मध्ये. कोणत्याही बॅच बॅचेस वरती म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर सरळसेवा भरती असो जे आगामी एकशे अठ्ठावीस पदाकरिता किंवा अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती असो, ग्रामीण आणि शहरी ज्या महिला प्रिपरेशन करतायत त्या महिलांकरिता आपण अडीच हजार रुपयामध्ये आयसीडीएस आयसीडीएस पोषण अभियानासहित अडीच हजार रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी देत आहोत. ही रेग्युलर बॅच आहे आणि स्पेशल मेंटरशिपची पण बॅचेस वरती ऑफर असणार आहे. तर यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर देणार आहोत, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे, topic wise M C Q, P Y Q, त्यानंतर टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि आपण लेक्चर आहात ते अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. दोन्हीही आहेत अंगणवाडी मुख्य सेविका आयसीडीएस व पोषण अभियानासहित आणि अंगणवाडी सुपरवायझर आयसीडीएस व संगणक विषयासहित हे बॅचेस अवेलेबल आहेत. तर याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती काय करायचं आहे, कॉल करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन या नंबरवरती दिली जाणार आहे कॉल किंवा व्हॉट्सअप केल्यानंतर. ओके, तर ह्या ऑफरचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे, नाहीतर जेणेकरून ऑफर दोनच दिवसाकरिता आहे. त्यानंतर आपण अडीच हजार रुपयामध्ये फक्त तीन महिन्याकरिता देणार आहोत. तीन महिन्याकरिता तुमची एक्झाम पण होणार नाही. तर बघूया आपण जास्त वेळ न घेता अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा. ओके, अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवेचा हा सिलेबस आहे. सरळ सेवा म्हणजे काय, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, ज्या फ्रेशर आहेत, ओके, ज्यांचं नुकतंच पदवी उत्तीर्ण झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांकरिता, त्या महिला भगिनीकरिता सरळ सेवेच्या जाहिरातीमध्ये फॉर्म भरता येतो, अप्लाय करता येतो. आणि अंगणवाडी मुख्य सेविका डिपार्टमेंटल म्हणजे अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी, ज्या महिलांचे दहा वर्ष सेवा केलेली आहे, ज्यांनी अंगणवाडी सेविका म्हणून, त्या महिलांकरिता ही परीक्षा असते. सध्या आता शहरी भागाची दोनशे बहात्तर पदाची जाहिरात आलेली आहे, त्याचे फॉर्म पण काही महिलांनी भरलेले आहेत. आता नवीन फॉर्म सुरू होणार आहेत ज्यांचे राहिले त्यांच्याकरिता. आणि ग्रामीणची आहे ती दोनशे अठ्ठावीस पदांची येणार आहे आणि सरळ सेवेची आहे ती एकशे अठ्ठावीस पदाची आहे. या जाहिराती कधी येणार आहेत? ऑक्टोबर मंथ मध्ये, म्हणजे पुढच्याच महिन्यामध्ये किंवा नोव्हेंबर मध्ये येईल. जास्तीत जास्त दोन महिन्याचं तुम्हाला जाहिरातीमध्ये जाहिराती येणार दोन महिन्यामध्ये, दोन महिन्याचा कालावधी आहे, त्यानंतर तीन महिने जाहिरात आल्यानंतर तीन महिन्यानंतर तुमची परीक्षा होते. तर आपल्याला काय करायचं, आतापासून अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. एकदा सिलेबस मी काय याच्यामध्ये चेंजेस आहेत ते दाखवतोय. सगळ्या दोन्ही परीक्षेकरिता मराठी हा कॉमन विषय आहे, परंतु सरळ सेवेला दहाच प्रश्न वीस गुण आहेत आणि अंतर्गत भरतीकरिता वीस प्रश्न चाळीस गुण. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, वेटेज किती आहे, सरळ सेवेला दहाच प्रश्न आहेत, वीस वीस मार्क, अंतर्गतला वीस प्रश्न चाळीस मार्क. म्हणजे जी महिला भगिनी मराठीचा परफेक्ट अभ्यास करेल, आम्ही जे शिकवणार आहे ते अगदी महत्वपूर्ण आणि परिपूर्ण असणार आहे. ट्रिक्स नुसार सगळं काही तुम्हाला जे आवड जाते वाक्यपृथक्करण प्रयोग हे चांगल्या प्रकारे समजून दिले जाणार आहे. तर चाळीस मार्क तुम्हाला चाळीस पैकी चाळीस मार्क मिळवून देणार आहे. त्यानंतर इंग्लिश इकडे दहा आहे, सरळ सेवेला आणि अंतर्गतला पण दहाच प्रश्न आहेत. जीके जीएस आणि मॅथ रिझनिंग, गणित बुद्धिमत्ता, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान याचे वीस वीस प्रश्न आहेत. ओके, वीस प्रश्न चाळीस गुण, वीस प्रश्न चाळीस गुण. त्यानंतर आहे आयसीडीएस व पोषण अभियान तीस प्रश्न आहेत. ओके, आणि इकडे पण आयसीडीएस व पोषण अभियान तीस प्रश्न, म्हणजे याचे शंभर प्रश्न संपलेले आहेत. अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागाकरिता कम्प्युटर नाहीये, कम्प्युटर विषय संगणक विषय दहा प्रश्न फक्त सरळ सेवेच्या भरतीकरिता आहे, एवढं समजून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे आयसीडीएस, पोषण अभियान, संगणक विषयासहित अपडेट नोट्स तयार झालेले आहेत. मराठीचे अपडेट आहेत, इंग्लिशचे अपडेट आहेत. आपल्या नोट्स तुम्ही एकदा रीड केल्या, एकदा क्लास केला की तुम्हाला दुसरं कोणतंही बुक किंवा दुसरी कोणतीही अकॅडमी जॉईन करण्याची आवश्यकता भासणार नाही, एवढी गॅरंटी बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला दिली जाणार आहे. तर बघा या ठिकाणी मार्क डिस्ट्रीब्युशन असेल किंवा कोणते विषय कमी आहे, कोणता विषय जास्त आहे किंवा कोणत्या विषयाला जास्त मार्क आहे, वेटेज आहे, त्यानुसार तुम्हाला प्लॅनिंग करायची आहे. आणि दोनशे पैकी एकशे साठ मार्क कसे पडतील ते मिळवण्याकरिता काय करावं लागणार आहे, कोणते बुक रेफर करावे लागणार आहे, अभ्यासाचा दिवसातनं किती वेळ काढावा लागणार आहे, त्याचं रिव्हिजन कसं करायचं आहे, कोणते बुक तुम्हाला मार्केटमधून घ्यावे लागणार आहेत, बेसिक कोणते वाचावे लागणार आहेत, महाराष्ट्र सरकारचे कोणते मॅगझिन वाचावे लागणार आहेत, या संपूर्ण योग्य त्या मार्गदर्शनाकरिता डबल अकॅडमीमध्ये स्पेशल मेंटरशिप बॅच अंतर्गत भरती असेल किंवा सरळ सेवेच्या भरतीकरिता आपण स्टार्ट केलेली आहे. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून या बॅचेस लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. स्पेशल मेंटरशिप मध्ये दर आठवड्यामध्ये आपण झूम मीटिंग, त्यासोबतच सगळ्या विषयाच्या नोट्स, प्रिंटेड नोट्स तुम्हाला मोफत दिले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. दर आठवड्यामध्ये तीन पेपर, तीन पेपरचं विश्लेषण, हे सगळं पर्सनल गायडन्सची बॅच असणार आहे. परीक्षा पॅटर्ननुसार, टीसीएस आयबीपीएस पॅटर्ननुसार आपण हे सगळं काही अरेंज करणार आहोत, घेणार आहोत. तर तुम्हाला ह्या कोणतीही रेग्युलर असेल किंवा मेंटरशिप बॅच असेल जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे, यावरती कॉल करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि ही तुमच्या स्टडी रूम मध्ये लावून घ्यायचा आहे.
सिलेबस, त्यानंतर नोटबुक म्हणजे जे मेन बेस्ट बुक लिस्ट आहे ती मी सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. अभ्यासाचं नियोजन सांगणार आहे, अंतर्गत कसं करायचं आहे, या गृहिणी आहेत, ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस म्हणून काम करत आहेत, त्यांनी कसं अभ्यासाचं नियोजन करायचं आहे, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन असेच व्हिडिओ तुम्हाला जाहिराती संदर्भात, अभ्यासाच्या नियोजना संदर्भात दिसणार आहेत, बघायला मिळणार आहेत. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. ओके, ठीक आहे मॅडम.